नमस्कार मंडळी, Pratima Marathi यूट्यूब चॅनलवर मी रुद्र देशमुख आपलं सहर्ष स्वागत करत आहे. तर बघा, या ठिकाणी आपल्याला केंद्रप्रमुख परीक्षेबद्दल नोटिफिकेशन आलेलं आहे. तर या केंद्रप्रमुख परीक्षेसाठी नेमका काय अभ्यासक्रम आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला कुठले बुक्स रेफर करावं लागतील या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा, याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करू. बघा, आपल्यासमोर या ठिकाणी अभ्यासक्रम दिसत आहे केंद्रप्रमुख परीक्षेचा. याच्यामध्ये दोन विभाग दिलेले आहेत. त्यात पहिला विभाग आहे बुद्धिमत्ता अभियोग्यता, शंभर प्रश्न शंभर गुण. अभियोग्यता, तार्किक क्षमता, वेग आणि अचूकता, भाषिक क्षमता, इंग्रजी भाषिक क्षमता मराठी, अवकाशीय क्षमता, कल आवड, समायोजन आणि व्यक्तिमत्व इत्यादी. बुद्धिमत्ता आकलन, वर्गीकरणे, समसंबंध, क्रमश्रेणी, तर्क व अनुमान, कूटप्रश्न, सांकेतिक भाषा, लयबद्ध मांडणी इत्यादी. बघा, आता या ठिकाणी आपल्याला हे अभ्यासक्रम दिसत आहे. या अभ्यासक्रमामध्ये बुद्धिमत्ता आणि अभियोग्यता जो आहे याचा अभ्यासक्रम संपूर्णतः टेट म्हणजेच अभियोग्यता चाचणीवर आधारित अभ्यासक्रम आहे. म्हणजेच या ठिकाणी मला तुम्हाला सुचवायचं आहे, आपण अभियोग्यता चाचणी आजपर्यंत ज्या तीन चाचण्या झालेल्या आहेत या चाचण्यांचे मागील प्रश्न आपण आवर्जून पहा, जेणेकरून तुम्हाला याचा शंभर टक्के फायदा होईल. म्हणजेच ही अभियोग्यता तार्किक क्षमता जी आहे याच्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचं आहे की तुम्ही ते मागचे प्रश्न पाहणं. बघा, या स संदर्भामध्ये आपल्याला बुद्धिमत्ता सांगितलेली आहे. तर बुद्धिमत्तेसाठी आपण काय करा, अभिनव प्रकाशनचं एक बुक येतं बुद्धिमत्तेचं, ते बुक आपण या ठिकाणी वापरू शकता. काय बघा, त्याच्यामध्ये आहे ना अत्यंत महत्त्वाचे प्रश्न जे आहेत ते I B P S प्रमाणे तुम्हाला आपलं आपली एक्झाम तर I B P S घेणार आहेत, त्याप्रमाणे आपल्याला त्या ठिकाणी रचना केलेली आहे. सोबतच तुम्ही सचिन ढवळे सरांचं देखील बुद्धिमत्तेचं पुस्तक वापरू शकता. आणि यासाठी जे गणित आहे तर गणितासंदर्भामध्ये कमी प्रश्न विचारले जातात, बुद्धिमत्तेवर जास्त प्रश्न असतात. तर त्यासाठी आपण गणितासाठी नितीन महाले सरांचं पुस्तक आपण वापरू शकता. बघा, आता पुढे विभाग दोन, शालेय शिक्षणातील नियम, अधिनियम व शैक्षणिक नवविचार प्रवाह, हा विभाग दोन जो आहे तो शंभर प्रश्न आणि शंभर गुणांचा आहे. तर याच्यामध्ये बघा महत्त्वाच्या गोष्टी, भारतीय राज्यघटनेतील शिक्षणाविषयक तरतुदी संबंधित सर्व कायदे, योजना व अद्ययावत शासन निर्णय, दहा प्रश्न आहेत आणि दहा गुण आहेत या घटकाला. तर या घटकासाठी आपण काय करा की राज्यघटनेमधील महत्त्वाच्या ज्या काही तारखा असतील ज्या शिक्षणाशी संबंधित, म्हणजेच की कुठलं धोरण आखलेलं असेल, त्या धोरणामध्ये काही बदल केलेला असेल, म्हणजे संबंधित तरतुदीमध्ये काही बदल झाला असेल, तर या सगळ्या गोष्टी किंवा शिक्षणासंबंधित संबंध कायदे कोणत्या तारखेला करण्यात आले वगैरे आणि त्या कायद्यामध्ये काय विशिष्ट रचना आहे, त्यांचे जे अन म्हणजे कलम अनुच्छेद जे काय आहे ते, या सगळ्या गोष्टी व्यवस्थित लक्षात ठेवायच्या आहेत. तर याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, भराटे सरांचं जे आहे ते पुस्तक तुम्हाला घ्यायचं आहे. ते पूर्ण पुस्तक वाचायचं नाही, त्याच्यामध्ये आपण काय करायचं आहे की ज्या शिक्षणाच्या संबंधित गोष्टी आहेत त्या शोधून काढायच्या आणि त्याचाच आपल्याला काय करायचा आहे, अभ्यास करायचा आहे. पुढे पहा, शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या प्रमुख संस्था, संघटन व त्यांचे कार्य, याच्यासाठी बघा दहा मार्क आहेत. तर आपण काय करायचं, थोडंसं नेटवर सर्च करा, या ज्या संस्था आहेत त्यांची स्थापना कधी झाली, त्यांच्या स्थापनेचा मुख्य उद्देश काय आहे, त्यांची रचना कशी आहे, त्यांचं काम कसं आहे, कार्य कसं आहे, या सगळ्या गोष्टी नेटवर सर्च करून घ्या आणि त्याचं काय करा, एक पद्धतशीर नोट्स बनवा आणि तेवढ्याच गोष्टीचा अभ्यास करा, तुम्हाला ते त्याच्यामध्ये मार्क मिळून जातील. माहिती तंत्रज्ञानाचा वापर जे आहे ते या ठिकाणी आपल्याला या संदर्भामध्ये देखील आपल्याला काय करायचं आहे, नेटवर सर्च करायचं आहे, नेटवरून या गोष्टी घ्यायच्या आहेत आणि बऱ्यापैकी तुमचं जे बेसिक नॉलेज आहे I C टीचं, तर त्या संदर्भामध्ये प्रश्न असतात. तर यासाठी आपण आणखीन महत्त्वाचं की I C टीसाठी जे बुक्स असतात जे आपल्या सिलेबसला आहेत, म्हणजे दहावी असेल, नववी असेल, तर या संदर्भात जे पुस्तकं आहेत ते पुस्तकं देखील आपण पाहू शकता. बेसिक नॉलेज विचारतात, खूप अवघड प्रश्न विचारत नाही. त्याच्यानंतर पहा, अभ्यासक्रम व मूल्यमापन, अध्ययन अध्यापन पद्धती, तर पंधरा मार्क आहेत. तर यासाठी बघा आपल्याला काय करायचं आहे, शशिकांत अन्नदाते सरांचं एक पुस्तक आहे, ते पुस्तक आपण या संदर्भामध्ये वापरू शकता. समग्र अध्ययन अध्यापन पद्धती म्हणून असं काहीतरी पुस्तक आहे, ते तुम्ही नेटवर याच्यावर आपल्या ॲमेझॉनवरून वगैरे परचेस करू शकता. बघा त्याच्यानंतर माहितीचे विश्लेषण व मूल्यमापन, माहितीचे विश्लेषण व मूल्यमापन जे आहे हे सुद्धा आपण काय करायचं आहे, शशिकांत अन्नदाते सरांच्या पुस्तकामध्ये हे सुद्धा दिलेलं आहे. त्यांचं डाएट संदर्भात एक पुस्तक आहे, ते सुद्धा तुम्ही पाहून घ्या, त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत. आता बघा पुढे इंग्रजी विषय ज्ञान आणि सामान्य ज्ञान. बघा यासाठी आपल्याला काय करायचं आहे, विषयनिहाय आशय ज्ञान, म्हणजे बेसिक जे आशय ज्ञान आहे, बेसिक कन्सेप्ट जे आहे तर प्रत्येक विषयाच्या, त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे बघा, बेसिकचे जे पुस्तकं आहेत ते आपण काय करायचे, वापरायचे आहेत. सोबत आपण काय करा, स्कॉलरशिपचे जे पुस्तकं आहेत ते सुद्धा पाहू शकता. त्याच्यामध्ये आपल्याला जे काही बेसिक ज्ञानासंदर्भात जे प्रश्न आहेत ते आपल्याला भेटून जातील. सर्वात महत्त्वाची गोष्ट, आपण बेसिकचे जे पुस्तकं आहेत ते पुस्तकं आपण वापरू शकता. त्याच्यामध्ये नववी दहावीचं जे आहे सायन्सच्या संदर्भामध्ये अत्यंत महत्त्वाचं पुस्तक आहे, इतर दुसरं करण्याची आवश्यकता नाही. पुढे पहा, संप्रेषण कौशल्य. संप्रेषण कौशल्याच्या संदर्भामध्ये शशिकांत अन्नदाते सरांचं जे डाएटचं पुस्तक आहे त्याच्यामध्ये काही थोड्या प्रमाणात माहिती दिलेली आहे. पुढील बघा विभाग दोन. विभाग दोन उपघटकांचं जे स्वरूप आहे ते स्वरूप दिलेलं आहे. याच्यामध्ये काय सांगितलंय, भारतीय राज्यघटनेतील शिक्षणविषयक तरतुदी, बालकांशी संबंधित सर्व कायदे, योजना, अद्ययावत शासन निर्णय. आपल्याला बघा बुक लिस्ट कळाली असेल, पुस्तकं नेमकं कोणते वापरायचे ते कळालं असेल. एकदा पुन्हा थोड्या थोडक्यामध्ये सांगतो बघा. इंग्रजीसाठी काय करा, एम जे शेख सरचं किंवा इंग्लिश मीडियममध्ये जर तुम्हाला वापरायचं असेल तर तुम्ही अरिहंत प्रकाशनचं पुस्तक वापरा, है ना. दोन्हीपैकी बघा, मराठीमध्ये एम जे शेख सर आणि इंग्लिशमध्ये अरिहंत प्रकाशन. त्याच्यानंतर बघा मराठी या विषयासाठी, है ना, मराठीच्या ज्ञानासाठी आपल्याला काय करायचं आहे, मोरा वाळंबे सरांचं पुस्तक घ्यायचं आहे, मोरा वाळंबे सरांचं. आणि सोबत काय करायचं, मोरा वाळंबे सरांचाच शब्दसंग्रह म्हणून एक पुस्तक येतं, पिवळ्या कलरचं असं कवर आहे त्याचं, ते पुस्तक आपण शंभर टक्के वापरा, दुसरं कुठलं काहीच वापरण्याची आवश्यकता नाही. पुढे बघा बुद्धिमत्ता आणि याच्यासाठी आपण अभिनव प्रकाशन किंवा मग सचिन ढवळे सरचं पुस्तक वापरू शकता. भारतीय राज्य राज्यघटनेसाठी सांगितलेलं आहे, त्यातल्या मोजक्याच गोष्टी घ्यायच्यात, राजेश भराटे सर. पुढे बघा आता आपण येऊ आपल्या विषयाकडे. आणि या ठिकाणी बघा राज्यघटनेची जी महत्त्वाची पॉईंट आहेत ते या ठिकाणी सांगितलेली आहेत. भारतीय राज्यघटनेतील शिक्षणविषयक ज्या तरतुदी आहेत, म्हणजे कलमांची माहिती किंवा जे काही दुरुस्त्या असतील या गोष्टी आपल्याला या ठिकाणी अत्यंत महत्त्वाच्या आहेत, त्यावर प्रश्न विचारला जाईल. पुढे पहा, बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ हा जो आहे सदर अधिनियमातील महाराष्ट्राच्या नियमावली है ना, महाराष्ट्राशी संबंधित जे काही आहे दोन हजार अकरा दुरुस्त्यांसह त्याचं विश्लेषण, बलस्थाने आणि अडचणी है ना, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. पुढे पहा, बाल हक्क संरक्षण कायदा दोन हजार पाच है ना, बाल संरक्षण आणि सुरक्षा, भय आणि चिंता या संदर्भात आपल्याला प्रश्न विचारले जातील. विद्यार्थी लाभाच्या ज्या विविध योजना आहेत केंद्र व राज्य शासन व शिष्यवृत्ती या संदर्भात आपल्याला माहिती घ्यायची आहे.
एक पी डी एफ मला वाटतं नेटवर फिरत होती की ज्या काही योजना आहेत त्या योजनांसंदर्भामध्ये संपूर्ण माहिती त्या ठिकाणी दिलेली आहे. मला भेटली तर मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ती शंभर टक्के पाठवतो, तिथून तुम्ही ते डाउनलोड करून घेऊ शकता. पुढे पहा, विशेष गरजा असणाऱ्या व अल्पसंख्याक विद्यार्थ्यांसाठी विविध योजना या संदर्भात पण आपल्याला माहिती घ्यायची आहे. बघा, उपघटक दोन, शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या प्रमुख संस्था, संघटन व त्यांचे कार्य यासाठी आपण तुम्ही काय करायचं आहे, नेटवर सर्च करा, प्रत्येक संस्था नेटवर सर्च करा, दुसरं काहीच पाहू नका. प्रत्येक संस्था नेटवर सर्च करा, त्यांची स्थापना, त्यांच्यामध्ये काय झालेले बदल, त्यांचे कार्य आणि त्यांचा मूळ उद्देश स्थापनेमागचा, या सगळ्या आणि त्यांच्या ज्या बैठका आहेत त्या बैठका कधी झाल्या आणि त्या बैठकीचा मुख्य विषय काय होता, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण फक्त नेटवर सर्च करा, दुसरं काहीच वापरण्याची आवश्यकता नाही. याच्यामध्ये UNICEF आहे, एन सी आर टी आहे, एन यू ई पी आहे, एन सी टी आहे, सी सी आर टी आहे, टी I S S आहे. या ज्या सर्व संस्था आहेत आपल्याला स्क्रीनवर दिसत आहेत, या सर्व संस्थांची माहिती आपण नेटवर सर्च करा, त्याचा अभ्यास करा, वाटलं तर एका ठिकाणी त्याच्या नोट्स बनवा, तेच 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 वापर करा, तेच तेच वाचन करा, बस, दुसरं काही नाही, आपल्याला आउट ऑफ मार्क्स मिळून जातील. पुढे पहा, उपघटक तीन, माहिती तंत्रज्ञानाचा वापर प्रात्यक्षिक. बघा, इंटरनेटचा प्रभावी वापर, शाळा स्तरावर विविध माहिती भरणे, शासनाच्या उपलब्ध पोर्टलवरील माहिती वापरासंबंधात ज्ञान म्हणजेच SARAL आणि U-DISE plus आहे ना, याचाही आपल्याला अभ्यास करणं आवश्यक आहे. संगणक वापराविषयीचं ज्ञान, याच्यावर एकदम बेसिक क्वेश्चन विचारले जातात. यासाठी आपण I C टीचं जे पुस्तक आहे ते म्हणजे शालेय अभ्यासक्रमाचं ते पुस्तक वापरू शकता. माहितीचे विश्लेषण, शाळा स्तरावरील अंदाजपत्रक व हिशोब यासाठी आपण काय करायचं आहे, जे काही आपले शाळा स्तरावरचे जे म्हणजे गोष्टी आहेत त्या गोष्टी आपण या ठिकाणी पाहून घ्यायच्या. पुढे पहा, आप म्हणजे या या ठिकाणी बघा, चौथा जो घटक आहे त्याच्यामध्ये काय सांगितलंय, अभ्यासक्रम व मूल्यमापन, अध्ययन अध्यापन पद्धती है ना, म्हणजे पूर्व प्राथमिक ते बारावीपर्यंतचा अभ्यासक्रम या ठिकाणी आपल्याला पाहायचा आहे बेसिक. त्याच्यानंतर अध्ययन निष्पत्तीतील उणिवा है ना, अध्ययन निष्पत्ती, शशिकांत अन्नदातेचं जे सरांचं जे पुस्तक आहे त्या पुस्तकामध्ये हा पूर्ण पोर्शन कव्हर होऊन जातो. समग्र अध्ययन अध्यापन पद्धती नावाचं पुस्तक आहे. बघा पुढं न्यास वगैरे या संस्था ज्या आहेत ना यांची देखील आपल्याला माहिती घ्यायची आहे. प्रगत अध्ययन अध्यापन शास्त्र हे सुद्धा आहे, त्याच्यामध्येच निकालासंबंधीचे कामे, त्याच्यानंतर बघा, माहितीचे विश्लेषण मूल्यमापन, प्राप्त माहितीचे विश्लेषण, शासनाच्या विविध पोर्टलवरील माहितीचे विश्लेषण करता येणे. त्याच्यानंतर बघा, सर नॅस पी एस एम चाचण्या, शाळांचे निकाल या माहितीचे विश्लेषण करता येणे, या संदर्भात प्रश्न या ठिकाणी विचारले जातील. त्याच्यानंतर संप्रेषण कौशल्य, समाज संपर्काची विविध साधने या ठिकाणी आपल्याला संप्रेषण कौशल्याच्या संदर्भामध्ये काही प्रश्न विचारले जातील. पुढे पहा, या ठिकाणी बघा, विषयनिहाय आशय ज्ञान आणि सामान्य ज्ञान, इंग्रजी विषयाचे आशय ज्ञान, मराठी, गणित, विज्ञान, इंग्रजी, भूगोल, इतिहास, माध्यमिक स्तरापर्यंत विषयांचे ज्ञान यासाठी आपल्याला सांगितलेले आहेत. इंग्रजीसाठी कोणतं, मराठीसाठी कोणतं, बुद्धिमत्ता, सगळ्या गोष्टी ज्या आहेत आणि बेसिक आपले जे पुस्तक असतात ते, या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आपल्याला सांगितलेल्या आहेत. बघा आता पुढे चालू घडामोडी पाहायच्या आहेत. चालू घडामोडीसाठी देखील आपण एखादं चांगलं कुठलंही पुस्तक आपण वापरू शकता, ज्याच्यामध्ये आपण काय करायचं आहे, शैक्षणिक बाबींवर भर द्यायचा आहे आणि क्रीडाविषयक घडामोडी यावर सुद्धा आपल्याला प्रश्न विचारले जातील. बघा, हे होता अभ्यासक्रम केंद्रप्रमुख परीक्षेचा आणि या संदर्भामध्ये बघा आपल्याला जी बुक लिस्ट दिलेली आहे अत्यंत महत्त्वाचे पुस्तक आहेत, आपण ते पुस्तकं रेफर करा, शंभर टक्के त्याचा आपल्याला फायदा होईल. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू असंच नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.